अनेक गायकांनी स्क्रीनवर गायक म्हणून आपली ओळख निर्माण केली आणि मग वाट धरली ती सिनेमात अभिनय करण्याची. याला आता छोटी कार्तिकी गायकवाडही अपवाद नाहीये. आपल्या सुरांनी सगळ्यांना ताल धरायला लावणारी kartiki gaikwad आता yamachya gavala jau ya या सिनेमात दिसणार आहे. त्या सिनेमाचा हा ऑन लोकेशन रिपोर्ट.
yamachya gavala jau ya या मराठी सिनेमाचं शूटिंग सध्या कोल्हापुरात सुरू आहे. या धमाल विनोदी सिनेमातून kartiki gaikwad पदार्पण करतीये. तिच्या आवाजाची मोहिनी छोट्या पडद्यावर रसिक प्रेक्षकांनी अनुभवली आहे. आता तोच आवाज मोठ्या पडद्यावर देखील ऐकायला मिळणार आहे.
पहिलाच चित्रपट जो असा आहे ज्याच्यात मी माझ्यावरच ते गाणं चित्रित होतं आहे, त्यामुळे मी माझं भाग्य समजते की एवढं शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवायचं हे गाणं आहे. त्यामुळे सामाजिक कार्य एक करते, त्यामुळे खूप मी माझं स्वतःचं भाग्य समजते.
सिनेमात स्वर्ग आणि भूतलावरील गमतीशीर गोष्टी अगदी हलक्या फुलक्या पद्धतीनं दाखवल्या गेल्यात. मिलिंद इंगळे यांनी या सिनेमातील गाणी संगीतबद्ध केली आहेत. तर या गाण्यांना स्वरसाज चढवलाय मिलिंद शिंदे, नेहा राजपाल, नंदेश उमप या गायकांनी. त्याचसोबत कार्तिकीचंही गाणं असल्यानं सिनेमात ते मुख्य आकर्षण ठरेल असं म्हणायला हरकत नाही. कॅमेरामन सचिन सावंतसह तानाजी जाधवर, कोल्हापूर.